आहात युवक आधार न्यूज 24. सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे यांचा पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम. सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे यांच्या टीमने बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा शैक्षणिक उपक्रम राबवला आहे. संघाकडून आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण आणि धनगरवाडी येथील शाळांमध्ये सुमारे 280 शालेय साहित्य किटचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी पाटण, सुदर्शन विद्यालय सांगवी पाटण आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी या सर्व शाळांमध्ये उपक्रम राबवण्यात आला आहे. हे शालेय साहित्य किट वाटप करत असताना संघाचे पुणा जिल्हा अध्यक्ष किशोर थोरात यांनी सांगितलंय, पोरांच्या आपत्तीमुळे मुलांचं शिक्षण खंडित झालेलं, यांची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. या छोट्याशा प्रयत्नातून मुलांना शिक्षणाकडे वाटचाल करण्यास प्रोत्साहन मिळेल अशी आशा आहे. यावेळी कार्यक्रम प्रसंगी सरपंच दत्तात्रय खोटे, सरपंच महाडिक, उपसरपंच राहुल खिल्लारे, लक्ष्मण भोसले, महेश खिल्लारे, अविनाश भोसले, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार समीर शेख, निलेश तरटे, मुख्याध्यापक साईनाथ बोडखे, मुख्याध्यापक चांगदेव तरटे, मुख्याध्यापक वरिष्ठ तरटे सर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी संघाचे पुणे शहर जनरल सेक्रेटरी श्री रवींद्र आळणे, सदस्य श्री अमित कोकणे, श्री अमोल भोसले, श्री सुरेंद्रनाथ, श्री सागर तावरी, शिक्षिका क्षमा काळे मॅडम आणि रीना शिंदे मॅडम या सर्वांचं सहकार्य लाभलंय. या मदतीसाठी सामाजिक कल्याण आणि मानव संरक्षण संघ, आधार शैक्षणिक संस्था, श्री समर्थ शिक्षक आणि सामाजिक संस्था excellent international school, Atharva water tech solutions, Amutech products and cake solution आणि इतरांनी सहकार्य केलंय.
प्रयत्न केलेला आहे. आणि मगाशी तुम्ही जे काय विचारलं त्याच्यामध्ये मी एक महत्वाचा पॉईंट असा मांडेल की जगामध्ये जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार जेव्हा कमी होईल तेव्हाच हे सर्व प्रॉब्लेम जास्तीत जास्त सॉल्व्ह होणार आहेत. आणि ते कमी होण्यासाठी माणसाची वृत्ती जी आहे ती सुधारली पाहिजे. आणि माणसाची वृत्ती जी आहे ती तेव्हाच सुधारेल जेव्हा त्याला अध्यात्माची त्याला साथ भेटेल आणि तो अध्यात्म आपल्या जीवनामध्ये धारण करेल. आणि एवढं बोलून मी इथे थांबतो.
सर, मी खरं तर चांगली माहिती आपल्याला सर्वसामान्यांना आणि शेतकऱ्यांना बी याच्यातून थोडंफार म्हणजे शेतकरी वर्ग जर पाहिला तर आपल्या खेड्यातून शहराकडे कधी येत नाही. आपला माल पिकवणे आणि मार्केटला नेणे याच्यात व्यतिरिक्त शेतकऱ्याला काही माहिती नसते. म्हणजे ते कसं काय करायचं ते यांच्या मुलाखतीतून आपल्याला भेटलेलं आहे. तर काही विद्यार्थी बी या ठिकाणी आहेत. हे ह्या संस्थेनी यांना शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आपण त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं जाणून घेऊया. तर तुम्हाला जे शालेय वाटप केलं तुम्हाला कसं वाटतं आणि कितपत योग्य आहे?
एक हात मदतीचा ह्या शैक्षणिक मदत दिली ती आमच्यासाठी उपयोगाचीच आहे. त्यांचे खूप खूप आभार.
तू काय सांगशील?
म्हणजे माझं नाव सृष्टी. एक हात मदतीचा यांनी जे आम्हाला म्हणजे शालेय शिक्षण साहित्य दिले, त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
तर या ठिकाणी सुदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक हे बोडके सर आहेत. तर सर, तुम्हाला यांनी आपल्या शाळेला मदत केली तर काय कसं काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणाने त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. याचं कारण असं आहे, अशा सामाजिक संस्था शैक्षणिक क्षेत्रामध्ये लवकर पुढे येत नाहीत. अतिशय जे भविष्य काळासाठी विद्यार्थ्याला गरज आहे, अगदी मार्मिक अशा स्वरूपाचं त्यांनी शालेय साहित्य या ठिकाणी दिलेलं आहे की जेणेकरून पूरग्रस्त विद्यार्थ्याचं झालेलं नुकसान आहे, त्यांना घेण्यासाठी पैसे नाहीत. अगदी मोलाचं सहकार्य या 5-6 संस्थांनी अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं केलेलं आहे. आणि आपल्या संस्थेच्या वतीने सुद्धा काही प्रमाणामध्ये आदरणीय धोंडे साहेबांनी एक 4-2 दिवसामध्ये असं मी काल गेलो होतो तर म्हणले यांना काय काय गरज आहे यादी काढा आणि भविष्यात या सामाजिक संस्थाप्रमाणेच आपल्याला काही देता येतंय का यावर सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. आणि निश्चितपणे भविष्य काळामध्ये यांनी चांगलं आजही कार्य केलेलं आहे, भविष्य काळातही चांगलं कार्य करावं हे माझ्या सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि माझ्या वतीने सर्वांना भविष्य काळासाठी साही संस्थांना शुभेच्छा. बस यापेक्षा.
तर निश्चितच सर्व ज्या सर्व या 6 संस्था आहेत त्यांनी जे मोलाचं हाती काम घेतलं आहे त्या मोलाच्या कामामध्ये आणखी एक म्हणजे जेंट्स तर येतातच, पण तसा विचार केला तर लेडीज सुद्धा या संस्थेमधून कार्यरत आहात, तर त्या लेडीज आहेत त्यांची आपण चर्चा करूया.
नमस्कार, मी क्षमा काळे, श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानचे सेवेकरी प्रमुख. आम्ही महिला सुद्धा बचत गट चालवतो. तर बरेच असे अनुभव येतात की अजूनही महिलांना बँकेत अकाउंट कसं ओपन करायचं किंवा सामाजिक कार्यातली कुठलीच
सर्व शिक्षक वृंद, प्राचार्य असतील आणि त्यानंतर आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे सर्वांचे मी स्वागत करून भाषणाला 2 मिनिटात सुरुवात करतो. तर आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत, पहिले कोरोना येऊन गेला, त्याच्यानंतर आता महापूर आला. तर जगावरती असे बरेच वेळा संकट येत असतात. तर हे संकट येत असताना माणसाला कुठेतरी आपल्याला आपण जागा केलं पाहिजे, कारण हे संकट जे येतात ते फक्त आपल्यामुळेच येतात. कारण या पृथ्वी तलावरचा सगळ्यात हुशार प्राणी हा फक्त माणूस आहे आणि तो माणूसच या गोष्टी करतो की ज्यामुळे हे संकट येतात. तर आज आपल्याला आपल्या कुठल्याही बांधवाचं, कुठल्याही मुलाचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे या अनुषंगाने आम्ही 8 दिवसापूर्वी जेव्हा इथे महापूर आला त्यावेळेस आमचे मित्र अमोल भोसले सरांनी आम्हाला सांगितलं की आमच्या गावामध्ये सगळं वाहून गेलंय, शेतातलं सगळं वाहून गेलंय आणि आता इथे मुलांना पण म्हणजे मुलांचं घरातलं पण साहित्य वाहून गेलंय. तर आपण या अनुषंगाने कुणाचंही शिक्षणाचं नुकसान होऊ नये म्हणून आपण एक 6 संस्था मिळून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही हे शैक्षणिक किट देत आहोत. ते सर्वांना मिळणार आहे. तर याचा हेतू एकच आहे की सर्वांनी शिकलं पाहिजे, आपलं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. यानंतर तुम्ही 10वी जरी झाले तर ते 11वीला आपण गेलं पाहिजे. 10वी नंतर कुणी शाळा नाही सोडली पाहिजे. 10वी झाल्यावरती 11वी झाली पाहिजे, 12वी झाली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला IAS, IPS असे शिक्षण घेता आले पाहिजे. कारण फक्त खेड्यामध्ये राहून चालत नाही. आज जेवढा पाऊस पडलाय तेवढाच ऊन जास्त कडाक्याचा असतं इथं, हे मला माहित आहे बीडमध्ये. तर तेवढंच कडाक्याचं ऊन असलं म्हणजे ओला दुष्काळापेक्षा उन्हाळी दुष्काळ जास्त मोठा असतो, पाण्याचा दुष्काळ जास्त असतो. तर त्या दुष्काळासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या परिसरामध्ये जे डोंगर आहेत तिथे आपण दरवर्षी झाडं लावले पाहिजेत, जेणेकरून आपल्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावली मिळेल आणि त्यानंतर पाऊसही पुरेसा होत राहील. त्यानंतर अजून काय केलं पाहिजे की आपल्या इथं आपण सर्वस्व इथं नोकऱ्या आपल्याला मोठ्या नाही आहेत आपल्याकडे, तर शहरामध्ये नोकऱ्या आहेत. आम्ही आज नोकऱ्या करतो, पैसे कमवतो, पण शेवटी एकच आहे, पैसा कितीही कमवला तरी शेवटी माणसाने माणसासाठी जगलं पाहिजे. माणसाला आज खेड्यामध्ये गरज आहे म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलोय. उद्या आम्हाला उद्या गरज भासली शहरामध्ये तर तुम्ही पण आले पाहिजे, याच आम्ही भावनेतून फक्त एक छोटीशी मदत केलेली आहे. आणि यानंतर सर्व किट वाटले जातील. सर्वांचे धन्यवाद.
रंगनाथ गोडके सरांना विनंती आहे की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि आभार मानावे.
या ठिकाणी मदत करणाऱ्या जेवढ्या संस्था आहेत, सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे, श्री समर्थ शैक्षणिक व सामाजिक संस्था Pune, Excellent International School and Junior College Mulshi, Aadhaar शैक्षणिक संस्था Pune, Arthav Auto Tech Solution Pune, Amotech Project and Tech Sectional Private Limited Pune या पाचही संस्थाच्या माध्यमातून आलेले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यामध्ये किशोर थोरात साहेब,
श्री अमित कोकणेजी, रवींद्र आळणे साहेब, अमोल भोसले साहेब, सागर तावरी साहेब, सुरेंद्रनाथ साहेब, त्याचबरोबर आलेल्या मॅडम रीना मॅडम, क्षमा मॅडम किंवा काळे मॅडम, या सर्वांचं मी गावाच्या वतीने, दोन्ही शाळेच्या वतीने आणि विशेषतः करून सुदर्शन विद्यालयाच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी मदत करण्यासाठी जो मदतीचा हात दिला, मदतीचा हात देणाऱ्याचा मदतीचा भाग वाढला पाहिजे आणि त्यांचे हात आणखी बळकट झाले पाहिजे. भविष्यामध्ये जर अशा काही गोष्टी, पूर परिस्थिती असेल, दुष्काळ असेल, कोरोना ज्याला आरोग्याची किंवा महामारी म्हणू आपण त्याला, कुठल्याही क्षेत्रामध्ये या संस्थांना भविष्यामध्ये काम करण्याची भूमिका आणि यापुढेही आणखी जास्तीत जास्त त्यांच्या.